नमस्कार मित्रांनो, शिवभूमी महाराष्ट्र राज्यात छत्रपती शिवाजी महाराजांचा सातत्याने अपमान केला जातोय आणि या महाराष्ट्र भूमीत हा अपमान सहनही केला जातोय, हे फार कष्टदायक आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची स्थापना करून रयतेचं राज्य प्रस्थापित करून भारतभूमीवर राहणाऱ्या सर्वच शोषित, वंचित आणि दुर्लक्षित वर्गाला स्वराज्य निर्मितीच्या आणि स्वराज्य विस्ताराच्या प्रक्रियेत सन्मानाचं स्थान दिलं. प्रत्येक शेतकऱ्याला, मग तो कुठल्याही जाती धर्माचा असो, त्याला शेती करण्याबरोबरच युद्धकलेत पारंगत करून सैन्यात सामावून घेतलं. खऱ्या अर्थानं रयतेचं राज्य स्थापन करून या भूखंडावरती लोकशाहीची बीजं रोवली. शिवरायांच्या संपूर्ण जीवनगाथेत त्यांनी गाजवलेले पराक्रम हा अवाक करणारा विषय आहे. याच जीवनमालिकेत त्यांनी करून घेतलेली आग्र्याच्या कैदेतून सुटका हा त्यांचा पराक्रम गनिमी काव्याचा उच्चतम बिंदू आहे. याच आग्र्याहून सुटकेच्या विषयावर पाखंडी आणि पाताळयंत्री लांडग्यांच्या कळपातील राहुल सोलापूरकर या भुक्कड माणसाने गरळ ओकली आहे. या माणसाला त्याचं भाषण स्वातंत्र्य, अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे. आम्ही संविधान मानणारे लोक त्या गोष्टीचा विरोध करणार नाही, पण सकल महाराष्ट्राचा मानबिंदू असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाला मोडीत काढून त्यांच्याविषयी जर खोटा इतिहास निर्माण करून तोच खरा इतिहास आहे असं पेरण्याचा प्रयत्न होणार असेल तर या कटकारस्थानी लोकांना आणि त्यांच्या विचारांना वेळीच ठेचून काढावं लागणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळा उभारण्यात झालेला भ्रष्टाचार, पुतळा कोसळल्यानंतर आरोपींना वाचवण्यासाठी फडणवीस सरकारकडून केले जाणारी सारवासारव आणि दिशाभूल हा महाराष्ट्र विसरलेला नाही. एवढं सगळं होऊन आता याच षंढ पिलावळीतल्या राहुल सोलापूरकर बेताल आणि वाह्यात बोलू लागलाय. शिवाजी महाराजांचं कर्तृत्व या अशा टुच्च्या लोकांच्या बोलण्यामुळे कदापिही कमी होणार नाही. या ढोंगी, पाखंडी, पाताळयंत्री लोकांची तेवढी लायकीच नाही. पण तरीही मित्रांनो, निषेध व्यक्त झालाच पाहिजे. या देशाचे राष्ट्रपिता महात्मा गांधी ज्यांचा खून करणारी हीच जमात, विकास पुरुष पंडित जवाहरलाल नेहरू, नॉलेज ऑफ सिम्बॉल महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर नीच स्तरावर जाऊन कॉमेंट करून पुरोगामी चळवळीच्या या महापुरुषांना टार्गेट करण्याचा डाव या षडयंत्री भांड लोकांकडून सातत्याने चालू आहे. आता त्यांना शिवाजी महाराजांचं चारित्र्य हनन करायचा किडा वळवळलेला दिसतोय.
हा त्यांच्या षडयंत्राचाच एक भाग आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर टीका करण्याचा प्रयत्न अमित शहा या तडीपार भुरट्याच्या आरपार घुसला. देशभरातून आंबेडकरी विचारांवर श्रद्धा आणि निष्ठा असणाऱ्या जनतेने अमित शहाला पळता भुई थोडी केली. आता शिवाजी महाराज हे जर त्यांचं टार्गेट असेल तर त्यांना या देशात जगणं मरणं मुश्किल होण्याची परिस्थिती निर्माण करावी लागेल. म्हातारी मेल्याचं दुःख आहेच, पण मित्रांनो लक्षात घ्या, काळ सोकावता कामा नये. धन्यवाद.